नमस्कार शेतकरी मित्रांनो आजच्या दिवसभरातील ठळक आणि झटपट बातम्या आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत महात्मा फुले जनआरोग्याची मर्यादा थेट दहा लाखांवर तब्बल चोवीस हजारांचा समावेश मंत्रिमंडळ बैठकीत एकवीस महत्वाच्या निर्णयांवर शिक्कामोर्तब पीक विम्याचा एक रुपयाही मिळणे थटताच कृषी मंत्री शिवराज सिंग चव्हाण यांचा कंपन्यांविरोधात पवित्रा अकोला जिल्ह्यातील काही तक्रारदार शेतकऱ्यांशी मंत्र्यांनी ऑनलाईन संवाद साधला विमा दाव्याचे पाच पाच रुपये आणि एकवीस रुपये मिळाल्याची या शेतकऱ्यांची तक्रार होती शिवराज सिंग चव्हाण यांनी बारकाईने चौकशी करत प्रश्न विचारला की आपल्या शेतकऱ्यांना अशा प्रकारे दाव्याचे इतके कमी पैसे कसे बरं मिळाले नगरपरिषदा नगरपंचायत निवडणुकांचा बिगुल वाजला दोन डिसेंबरला मतदान तर तीन डिसेंबर रोजी निकाल नाशिक जिल्ह्यात कांदा अनुदान योजना प्रस्ताव मंजूर येवला बाजार समिती अंतर्गत सोळाशे ब्याऐंशी शेतकऱ्यांना अनुदान वर्ग नाशिक जिल्ह्यातील कांदा अनुदान प्रस्ताव फेरछाणंतर्गत तालुकास्तरीय समितीने नमूद केल्याप्रमाणे जिल्ह्यातील एकूण बारा बाजार समित्यांचे नऊ हजार सहाशे बेचाळीस पात्र शेतकरी लाभार्थ्यांना अठरा कोटी सात लाख रुपये अनुदान वर्गवणार ठिबक अनुदानासाठी आता केवळ पाचच कागदपत्रे लागणार प्रक्रिया सुटसुटीत एकूण बारा प्रकारची कागदपत्रे वगळण्याचा निर्णय सूक्ष्म सिंचन अनुदानासाठी एकूण बारा प्रकारची कागदपत्रे देण्याची अट रद्द करण्यात आली त्याऐवजी पूर्वसंमतीसाठी दोन तर काम पूर्ण झाल्यानंतर तीन अशी एकूण पाच कागदपत्रे आता शेतकऱ्यांना द्यायची आहेत सूक्ष्म सिंचन संच पुरवठादार कंपनीचे दत्तपत्रक व हमीपत्रक देताच पूर्वसंमती दिली जाईल तर काम पूर्ण झाल्यावर देयक सूक्ष्म सिंचनाचा अंतिम आराखडा आणि पूर्णत्वाचा दाखला लागेल केंद्रीय निवडणूक आयोगाकडून महाविकास आघाडी शिष्टमंडळ तात्कळत अडीच तासानंतर भेट दिली पण मागणी लाखो पुणे जिल्ह्यात बिबट्यांसाठी दोनशे पिंजरे परिसर बहिमुक्त करण्यासाठी स्थलांतर करणाऱ्या त्वरित दोनशे पिंजरे बसवणार असून आणखी एक हजार पिंजरे युद्ध पातळीवर खरेदी करणार आहेत एआयच्या माध्यमातून बिबट्यांच्या हालचालीवर लक्ष ठेवलं जाईल शेती व गोठ्यांना सौर कुंपण करणार मतदार याद्यातील घोळावर आयोग गप्प का अकार्याध्यक्ष सुप्रिया सुळे यांचा सवाल बीड जिल्ह्यातील लोहा तालुक्यातील ऊसतोड मजुरांचा काफिला तोडणीसाठी रवाना गाववाडी तोंड्यामध्ये उरले केवळ वृद्ध महिला आणि पुरुषच मोठ्या प्रमाणात नुकसान नागपूर जिल्ह्यात अतिवृष्टी पूरग्रस्तांसाठी नऊशे पंच्याऐंशी कोटी रुपये विभागीय आयुक्तांची माहितीचे मदतीचे वाटप शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यात होणार शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा झाले नाहीत शिंदे गटाच्या मंत्र्यांचा घरचा आहेर खरेदी केंद्रांवरून अजित पवार संतापले सरकारने शेतकऱ्यांसाठी पैसे जाहीर केले पण शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा झाले नाही अशा शब्दात शिंदे गटाचे मंत्री गुलाबराव पाटील यांनी महायुती सरकारला घरचा छत्रपती संभाजीनगरची आघाडी जिल्ह्यात चार दिवसात अडीच लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा चार दिवसात जिल्ह्यातील तब्बल दोन लाख पन्नास हजार सहाशे ब्याऐंशी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात तब्बल एकशे एकोणनव्वद कोटी रुपये जमा करण्यात आलेत सांगोल्यात अतिवृष्टी अनुदान रकमेमध्ये घोटाळा हलदोडे येथील शेतकऱ्यांनी दिले तहसीलदारांना निवेदन आंदोलनाचा इशारा घरकुलासाठी पाच ब्रास वाळू कागदावरच महसूल मंत्र्यांच्या आदेशाला स्थानिक अधिकाऱ्यांनी केराची टोपली दाखवली नागरिकांमध्ये नाराजी लाभार्थ्यांची वाळूसाठी तहसील कार्यालयात हेलपाटे वेळेत बांधकाम पूर्ण न झाल्यास लाभ परत जाण्याची भीती सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना तीनशे सत्तर कोटींची भरपाई चारशे नव्वद हजार शेतकऱ्यांना मदत मिळण्याची प्रतीक्षा सोलापूर जिल्ह्यातील म्हाडा बार्शी करमाळा मोहळ उत्तर सोलापूर या तालुक्यांना पुलाचा पुन्हा पुराचा मोठा पटका बसला। फटका बसला तर उर्वरित जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टीचा फटका बसलाय त्यांच्यासाठी शासनाने पंचनामे अहवाल प्राप्त होतच मदतीची रक्कम दिली राज्यातील दोन कोटी जणांच्या जमिनी होणार अधिकृत तुकडेबंदी कायद्याच्या सुधारणा लागू राज्यपत्रद्वारे नियमिती करण्यासाठी शुल्क नाही शिरूर तालुक्यातील बिबट्या जेरबंद ठार मारण्यासाठी ग्रामस्थ आक्रमक रांधा रायफलच्या जवानांनी घेतला काटता पाय सांगली जिल्ह्यात बेदाण्याचे सौदे उद्यापासून सुरू होणार झिरो पेमेंट संदर्भात आज बेदाणा संघटनेची बैठक शेतकऱ्यांना मदत देण्यास विलंब राज्य मंत्रिमंडळ बैठकीत खडाजंगी वीस दिवसात वितरणाचे आदेश नाशिक जिल्ह्यात सप्टेंबरमधील अवकाळी पावसामुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना एक लाख त्र्याऐंशी कोटी एकसष्ट लाखांचे अनुदान वितरित नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्याचा विचार घेण्यात आला होता त्यानुसार दोन लाख एकावन्न हजार तीनशे एकसष्ट शेतकऱ्यांच्या खात्यावर एक, खात्या एक लाख त्र्याऐंशी कोटी एकसष्ट लाखांचे अनुदान जमा करण्यात आले सोयाबीन खरेदी केंद्रावर नोंदणीचे तीन तेरा शेतकऱ्यांच्या लांबत लांब रांगा मशीनद्वारे नोंदी बंधनकारक केल्यामुळे गोंधळ दहा दिवसात शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार कृषी मंत्री दत्तात्रय बर्णे यांची माहिती शेतकऱ्यांना काहीच्या प्रमाणात दिलासा पंचनामे युद्धपातळीवर सुरू पुणे जिल्ह्यातील बिबटे वनतारा सोडणार वनमंत्र्यांकडील बैठकीत निर्णय वळसे पाटील आधराव पाटील यांची उपस्थिती बिबट्यांची नसबंदी करण्यात यावी वर्धा जिल्ह्याला दोनशे सव्वीस कोटींचा निधी प्राप्त अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना एक लाख सत्तावीस हजार शेतकऱ्यांच्या खात्यात एकशे बावीस कोटी जमा घरांसह गोठ्यांच्या नुकसानीसाठी अनुदान शेती जमिनीच्या नुकसानीपोटी पंधरा हजार शेतकऱ्यांना मदत वाटपास मंजुरी चोवीस कोटी त्रेसष्ट लाखांची मदत मिळणार वर्धा वर्धा चंद्रपूर भंडारा दाराशिव हिंगोली छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना चोवीस कोटी त्रेसष्ट लाख रुपये वाटप करण्यास मंजुरी दिली कर्नाटकातील शेतकऱ्यांचा संप महाराष्ट्रातून ऊसतोडीसाठी गेलेल्या मजुरांचे हाल ऊसतोडी सुरू न झाल्यास मजूर देखील संप करणार बिबट्यांच्या बंदोबस्तासाठी अकरा पॉईंट पंचवीस कोटींचा निधी मंजूर उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा पुढाकार पुणे जिल्ह्यात वीस रेस्क्यू टीम आणि पाचशे पिंजरे मनुष्यहानी रोखण्याला सर्वोच्च प्राधान्य कापलेले धान पावसाने अंकुरले शेतकऱ्यांचे हाल शासनाकडून मदतीची भरवेल अपेक्षा नकली बियाण्याने चाप देणार सातिप सरकारचे पाऊल बियाण्यांचे वितरण आणि विक्री ऑनलाईन होणार नकली बियाण्यांवर टाच कापसाची खरेदी मर्यादा यंदा कमी असल्याने रोज सीसीआयचे राज्य कृषी विभागाच्या आकडेवारीकडे बोट कोणत्या जिल्ह्यात कापसाची हेक्टरी उत्पादकता किती याची माहिती राज्याच्या कृषी विभागाकडून घेण्यात आली कृषी विभागाकडून आलेल्या उत्पादकतेच्या आधारे प्रत्येक जिल्ह्यात कापूस खरेदीसाठी हेक्टरी मर्यादा देण्यात आली परभणी जिल्ह्यातील सोयाबीन उत्पादकांना मिळणार दिलासा नवो हमी भाव खरेदी केंद्रांवर नोंदणी पंधरा नोव्हेंबरपासून प्रत्यक्ष खरेदी होणार शेतकऱ्यांनी आपल्या विक्रीसाठी नोंदणी करताना आधार कार्ड बँक पासबुक चालू वर्षाचा सा सात बारा उतारा तसेच पीक पेराही कागदपत्रे सोबत आणणे आवश्यक असणार आहे सिद्ध पिंपरीतील बागांवर कुऱ्हाड ऑक्टोबर छाटीनंतर द्राक्ष झाडाला घडत नाही शेतकरी आर्थिक संकटात द्राक्ष उत्पादनासाठी केलेला मोठा खर्च आणि घटलेलं उत्पन्न यामुळे शेतकरी कर्जबाजारी झालाय रब्बे पिकांच्या पेरणीत विक्रमी वाढ कृषी मंत्रालयाची माहिती गव्हासाठीचे क्षेत्र झाले तीन पॉइंट चौतीस चौतीस लाख हेक्टर तेलबिया पिकांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ पहिले ते चौथी हिंदी नकोस पंच्याण्णव टक्के लोकांचा विरोध नरेंद्र जाधव यांची कबुली कांदा दरात सुधारणा लासलगावमध्ये सरासरी दर सोळाशे ऐंशी रुपये हंगामाच्या अखेरी शेतकऱ्यांना दिलासा नाशिक जिल्ह्यातील लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीत उंधाळ्या कांद्याची आवक घटल्यामुळे दरात सुधारणा झालीये आज आणि उद्या पावसाची शक्यता मराठवाडा मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी वादळी पावसाची शक्यता पुढील दोन दिवस राज्यात ठिकठिकाणी थी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे त्यानंतर तीन दिवस राज्यात पावसाची शक्यता नाही असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे निवडणुकीच्या तोंडावर घोषणांचा धडाका आचारसंहितेआधी राज्य मंत्रिमंडळाचे एकवीस निर्णय ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना कर वसुलीच्या प्रमाणात वेतन अदा करण्यासंदर्भात कर वसुलीची अट शिथिल अतिवृष्टीचे मदत पीक विमा आणि केंद्रीय पथकाच्या पाहणीवरून उद्धव ठाकरेंचा राज्य सरकारवर निशाणा पीक विमाचे पैसे मिळायला लागलेत ला पण अकोल्यात दोन रुपये तीस रुपये तर पालघर आणि ठेवण्यामध्ये दोन रुपये तीस पैसे इतकी रक्कम मिळतीये आडल्याला नाडलेल्या शेतकऱ्याला आता जर या संकटाच्या खाईतून बाहेर काढले नाही तर तो पुन्हा उभा राहणार नाही असा ना ना इशारा ठाकरेंनी दिलाय व्हिडिओला लाईक करून शेअर करा दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद